संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. सांडगेवाडी कॉलनीतील सांडपाण्याची समस्या तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थांचा पुढाकार, गटविकास अधिकारी यांना निवेदन. सांडगेवाडी, तालुका पलूस येथे गटारींच्या प्रलंबित प्रश्नांवर ग्रामस्थांनी पुढाकार घेत स्वच्छता आणि नागरी समस्यांवर तोडगा काढण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला आहे. या संदर्भात सांडगेवाडी कॉलनीतील ग्रामस्थांनी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांची भेट घेतली आणि सांडपाण्याचा लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की सांडगेवाडी कॉलनीतील गटारींची समस्या मागील काही काळापासून नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. सांडपाणी योग्य प्रकारे वाहून नेण्यासाठी असलेल्या गटारींची दुरावस्था, साचलेले पाणी व परिसरातील दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. साचलेल्या सांडपाण्यामुळे येथील नागरिकांना अनेक साथीच्या आजारांना आमंत्रण दिलं जात आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी एकत्र येऊन या समस्येचा कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी भेट घेतली. गटविकास अधिकारी यांनी या समस्येची गंभीर दखल घेत नागरिकांना आश्वासन दिलं की तुमच्या कॉलनीतील गटारींच्या समस्येचे तातडीने निराकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. या कामाला प्रथम प्राधान्य देण्यात येईल. नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि स्वच्छतेसाठी हे काम आवश्यक आहे. यावेळी कपिल सूर्यवंशी, नितीन शिंदे, रवी थोरात, दीपक कुंभार, शोभा भीमराव गाडे, अश्विनी कृष्णा लोखंडे आणि कॉलनीतील इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
हद्दीतील सांडगेवाडी कॉलनीमधील गटारी संबंधात गेले कित्येक वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं हे सांडपाण्याचं नियोजन ग्रामपंचायतीनं लावलेलं नाही. इथल्या नागरिकांना एक शंभर दोनशे लोक इथं राहतात, त्यांना डेंग्यू, मलेरिया ह्या डासांचा अतिशय त्रास होतोय. काही तांत्रिक अडचणीमुळे हे कामाला विलंब करत आहेत मुद्दाम. तरी लवकरात लवकर ग्रामपंचायती तसेच तहसीलदार मॅडम आणि बी डी ओ अधिकारी यांना आम्ही आता लेटर देऊन आलेलो आहे निवेदन. त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं, अन्यथा आम्ही सर्वजण बायका मिळून व तसेच इथले नागरिक मिळून सर्वांनी नाही तिथलं गटारीतलं पाणी घेणार आम्ही आणि त्यांच्या कार्यालयात जाऊन ओतणार. त्यांना आम्ही आता पंधरा दिवसाचं आश्वासन देऊ, पंधरा दिवसाचा अल्टिमेट देऊन आलेलो आहे. पंधरा दिवसात जर यांनी काम पूर्ण नाही केलं तर जे होणाऱ्या काही जे दुष्परिणाम असतील त्यांना ते स्वतः अधिकारी कारणीभूत ठरतील.